नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली 35 क्विंटल, किमान दर 7,800 रुपये, कमाल दर 8,100 रुपये, सर्वसाधारण 7,950 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली 13 क्विंटल, किमान दर 4,000 रुपये, कमाल दर 5,640 रुपये, सर्वसाधारण दर 4,500 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली 75 क्विंटल, किमान दर 4,995 रुपये, कमाल दर 5,400 रुपये, सर्वसाधारण दर 5,200 रुपये. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा आवक आली 52 क्विंटल, किमान दर 5,000 रुपये, कमाल दर 5,500 रुपये, सर्वसाधारण दर 5,250 रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती मलकापूर आवक आली 95 क्विंटल, किमान दर 4,325 रुपये, कमाल दर 5,130 रुपये, सर्वसाधारण दर 4,890 रुपये जात.